नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण नागपंचमी विशेष काही फेऱ्यांची गाणी ऐकणार आहोत. मंडळी, खानदेशातल्या शंभर वर्षापूर्वींच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांनी तिकडच्या अहिराणी बोलीत अप्रतिम काव्यरचना केली आहे. माझी माय सरस्वती माले शिकवते बोली असे त्यांनीच स्वतःबद्दल लिहिले आहे. त्यांच्यावर सरस्वतींचा वरदहस्त होता. शालेय शिक्षण घेतले नसले तरी त्यांना सणवार आणि देवदेवतांची खूप माहिती होती. त्यांच्या आयुष्यात घडून गेलेल्या एका नाजूक प्रसंगाचे सुरेख चित्रण त्यांनी ओव्यांमध्ये केले. बहिणाबाई शेतात काम करायला जात असत. तान्ह्या सोपाना देवांना आंब्याच्या झाडाखाली एका टोपलीत निजवून त्या ऊसाच्या मळ्यात कामाला लागल्या असताना एक नाग त्या मुलाच्या जवळ आला. ते पाहून लोकांनी ओरडा केला. बहिणाबाई येऊन पाहते तर लहानगा सोपान टोपलीच्या बाहेर येऊन त्या नागाबरोबर खेळत होता. तिने नागोबाला दोन्ही हात जोडून नमस्कार केला आणि शंकराची शपथ घालून सोपान देवाला दंश न करण्याची विनंती केली. शिवाय कृष्णाचा धावा करून सांगितले की आपली बासुरी वाजवून नागोबाची समजूत घाल. तेवढ्यात गुराख्यांनी वाजवलेले पाव्याचे सूर ऐकून नाग तिकडे निघून गेला. बहिणाबाईने नागोबाचे आभार मानून त्याला नागपंचमीच्या दिवशी दुधाची वाटी देईन असे आश्वासन दिले. ते तिने नक्कीच पाळले असणार. चला तर मग ऐकूयात बहिणाबाईंची ही ओवी. uchalala hara हार खल मन भारी, निजला हाऱ्यात तान्ह्या माझा शिरी हरी. डोईवर हारा वाट मयाची धरली, भवयाचा मया आंब्या खाली उतरली. उतारला हारा हालकल माझ मन, निजला हाऱ्यात माझा तान का सोपान. लागली कमाले उसामधी धरे बारे, उसाच्या पानाचे हाती पायी लागे चरे. ऐकू ये आराई धावा धावा घात झाला, अरे धावा लवकरी आंब्या खाले नाग आला. तठे धावत धावत आली उभी थाववर, काय घडे अवगत काय जात चर चर.
फणा उभारत नाग व्हता त्याच्या मधी, हारा उपडा पाडूनी तान खेये नागा संग. हात जोडते नागोबा माझ वाचव रे तान, अरे नको देऊ डंख तुले शंकराची आन. आता वाजव वाजव बालकिसना तुझा पोवा, सांग सांग नागोबाले माझा आय करे धावा. तेवढ्यात नाल्याकडे ढोरक्याचा पोवा वाजे, त्याच्या सुराच्या रोखान नाग गेला वजे वजे. तव्हा आली आंब्या खाले उचलल तानक्याले, फुकीसनी दोन्ही कान मुके कितीक घेतले. देव माझा रे नागोबा नाही तान्ह्याले चावला, सोता व्हईसनी तान्हा माझ्या तान्ह्याशी खेळला. कधी भेटशीन तव्हा व्हतील रे भेटी गाठी, येत्या नागपंचमीले आणीन दुधाची वाटी. येत्या नागपंचमीले आणीन दुधाची वाटी. येत्या नागपंचमीले आणीन दुधाची वाटी. मंडळी, ग्रामीण भागातल्या बायका नागपंचमीचा सण वटपौर्णिमेप्रमाणे सार्वजनिकरित्या साजरा करतात. कोणत्याही मुलीला एकटीने रानात जाऊन नागोबाच्या वारुळापाशी जायला भीती वाटणारच, त्यामुळे सगळ्या सख्या मिळून नागोबाची पूजा करायला जात असतात. कविवर्य स्वर्गीय गदी माडगुळकरांनी या प्रसंगावर एक छान चित्रपटगीत लिहिले आहे. त्यात शेषशायी विष्णू भगवानाच्या शेषाचा उल्लेख केला आहे. त्याचेच पृथ्वीवरील रूप असलेल्या नागोबाची पूजा करून या मुली त्याच्याकडे मागण्या करतात. कुमारिकांना चांगला नवरा मिळावा, त्यांनी राजाची राणी बनावे आणि सौभाग्यवतींच्या कुंकवाच्या धन्यांना दीर्घायुष्य मिळावे अशा प्रार्थना त्या करत असतात. चला तर मग मंडळी, ऐकूयात नागपंचमीचे हे गीत. चल ग सखे वारुळाला वारुळाला ग, चल ग सखे वारुळाला वारुळाला ग, नागोबाला पूजायला पूजायला ग, नागोबाला पूजायला पूजायला ग. नागोबाचे अंथरुण निजलेवरी नारायण, साती फडा उभारून धरती धरा सावरून, दूध लाह्या वाहू त्याला वाहू त्याला, बारा घरच्या बारा जणी बारा जणी, दूध लाह्या वाहू त्याला वाहू त्याला, रूपवंती कुवारिणी कुवारिणी, नागोबाची पूजू फणी कुंकवाचा मागू धनी, नागोबाची पूजू फणी कुंकवाचा मागू धनी. चल ग सये वारुळाला वारुळाला ग, चल ग सये वारुळाला वारुळाला ग, नागोबाला पूजायला पूजायला ग, नागोबाला पूजायला पूजायला ग. राजपद मागू त्याला मागू त्याला, बाळपण त्याला वाहू त्याला वाहू ग, बाळपण त्याला वाहू त्याला वाहू ग. चल ग सखे वारुळाला वारुळाला ग, चल ग सखे वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायला पूजायला ग, नागोबाला पूजायला पूजायला ग. नागिनीचा रंग घेऊ रंग घेऊ ग, नागोबाला फुलं वाहू लाल मणी माती लेऊ, औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला बाई कुंकवाला, औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला. चल ग सखे वारुळाला वारुळाला ग, नागोबाला पूजायला पूजायला ग. चल ग सखे वारुळाला वारुळाला ग, नागोबाला पूजायला पूजायला ग. मंडळी, यानंतर आपण अजून एक फेऱ्याची गाणी ऐकणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. फांद्यांवरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, फांद्यांवरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. श्रावणाच्या शिरव्यानी आनंदली धरा राणी, श्रावणाच्या शिरव्यानी आनंदली धरा राणी, माझे पण प्राणनाथ घरी नाही आले, माझे पण प्राणनाथ घरी नाही आले. फांद्यांवरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. जळ भरे पानोपानी संतोषली वनराणी, खळा खळा वाहतात धुंद नदी नाले, खळा खळा वाहतात धुंद नदी नाले. फांद्यांवरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. पागोळ्या गळततात बुडबुडे पळतात, भिजलेल्या चिमणीचे पंख धन्य झाले, भिजलेल्या चिमणीचे पंख धन्य झाले. फांद्यांवरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. आरशात माझी मला पाहू बाई किती वेळा, वळचणीची पाल काही भले बुरे बोले, वळचणीची पाल काही भले बुरे बोले. फांद्यांवरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. फांद्यांवरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, फांद्यांवरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे. मंडळी, तुम्हाला आजची ही ओवी आणि नागपंचमी निमित्त या ज्या गीत आहेत ते तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.